नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, भांडणावर प्रभावी उपाय मध्यस्थ आणि समुपदेशन या विषयावर आज आपण बोलणार आहोत. खरं तर मित्रांनो, भांडण हा विषय अतिशय अप्रिय विषय आहे. कोणालाही वाटत नाही की आपल्या जीवनामध्ये आपलं कोणाशी तरी भांडण व्हावं, परंतु भांडण टाळता येत असलं तरी ते कधी कोणाच्या बाबतीत येईल हे काही सांगता येत नाही. पहिल्यांदा आपल्याला भांडण म्हणजे काय हे कळायला पाहिजे. मित्रांनो, भांडण म्हणजे दुसरं तिसरं काही नसून एक विचार असतो आणि त्या विचार अंमलात आणण्यासाठी दोन मतप्रवाह तयार झाले की तिथे भांडण सुरू होतं. म्हणजे काय, एक विचार आणि तिथे दोन मतप्रवाह म्हणजे भांडण. एक विचार एक मत म्हणजे सौख्य. एकदम सोपी गोष्ट आहे. इतिहासामध्ये स्वातंत्र्य मिळवणं हा अतिशय उदात्त विचार होता, परंतु शेवटी स्वातंत्र्य कसं मिळवायचं यातही दोन मत प्रवाह तयार झाले की नाही. काही मतं अतिशय जहाल होते म्हणून त्यांना आपण जहाल मतवादी म्हणतो, आणि काही मवाळ मताचे होते म्हणून आपण मवाळ मतवादी होतो. मला मुद्दा हा सांगायचा आहे की विचार एक होता, विचार अतिशय चांगला होता, विचार एक होता, विचार अतिशय चांगला होता, पण तो विचार कार्यान्वित आणण्यासाठी जे दोन मतप्रवाह तयार झाले आणि त्या दोन मतांमध्ये जो वाद होतो किंवा त्या मतांमध्ये जो संवाद विसंवाद होतो ते म्हणजे भांडण. आता एक विचार करा, जर एक विचार अंमलात आणायचा आहे आणि तिथे दोन मतप्रवाह आहे तर ते दोन मतप्रवाह आपण एका मतावर आणणं म्हणजे भांडण सोडवणं आणि मध्यस्थी करणं अगदी सोपा इलाज आहे. तुम्ही म्हणाल की भांडणामध्ये मी मध्यस्थी होऊ शकतो का? आता मध्यस्थांतर्फे आमच्यासारख्या लोकांना उच्च न्यायालयाने ट्रेनिंग दिलेलं आहे किंवा त्याच्यामध्ये आमचे वर्कशॉप झालेले आहेत. परंतु थोडंसं आपण इतिहासामध्ये जर गेलं तर पंचमंडळ होतं गावामध्ये, यांचं कोणतं ट्रेनिंग झालेलं होतं? कोणतंच ट्रेनिंग झालेलं नव्हतं. परंतु ती गावातली पंचमंडळी होती. ती पंचमंडळी जर भांडण झालं तर त्या दोघांनाही बोलावून घ्यायची, दोघांचीही बाजू ऐकायची आणि दोघांचीही बाजू ऐकल्यानंतर त्यांची बाजू ऐकल्यानंतर त्यांना ते एक विचार द्यायचे आणि तो विचार त्यांनी पंचमंडळीने दिलेला विचार जर त्यांनी मानला तर ते भांडण तिथेच संपायचं. म्हणजे पंचा पाचामुखी परमेश्वर असं म्हणायचे लोक. पंचमंडळ करत होते, ते काय करत होते? ती मध्यस्थीच करत होती. ते मध्यस्थ होते त्या गावचे, ते समुपदेशन करत होते. म्हणजे समुपदेशन आणि मध्यस्थ ही जरी संकल्पना नवीन असली, मेडिएशन अँड काउन्सिलिंग हे जरी नवीन असलं तरी याची मुळं आपल्या इतिहासामध्ये आहेच. मध्यस्थी भांडणामध्ये कोणी ती केली नाही आणि कधी भांडणामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न झाला नाही. अनादी कालापासून ज्यावेळेस भांडण होतं, दोन मतप्रवाह तयार होतात एका विचाराविषयी, त्यावेळेस ते दोन मतप्रवाह एका मतावर आणले जातात. संसार करणं हा पती पत्नीचा विचार असतो, परंतु संसार करत असताना संसार पूर्णत्वाला नेण्यासाठी जेव्हा दोन मतप्रवाह तयार होतात तेव्हा तिथे भांडण तयार होतं. विचार एकच असतो, संसार, आणि तो संसार टिकवण्यासाठी दोन मतप्रवाह झाले की लगेच भांडणाला सुरुवात होते. आता मध्यस्थाचं काम काय आहे? ते दोन विचार जे दोन मतप्रवाह आहे ते पहिल्यांदा तुम्ही ऐकून घ्या आणि ते ऐकल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही एक पर्यायी तुमचं मत मांडा. ते सर्व समावेशक मत असेल तर लक्षात ठेवा, त्या दोघांनाही तुमचा विचार पटला तर भांडण मिटल्याशिवाय राहत नाही. तुम्ही मध्यस्थाची भूमिका अतिशय चोखपणे बजावली. आता मध्यस्थ आणि समुपदेशन ही अतिशय सोपी गोष्ट आहे. दोन व्यक्ती भांडत असतात किंवा दोन पेक्षा जास्त व्यक्ती भांडत असतात आणि तिथे जेव्हा एक मध्यस्थ येतो आणि तो मध्यस्थ काही प्रक्रिया राबवतो, ती जी प्रक्रिया राबवली जाते तिला म्हणतात समुपदेशन आणि जो करतो त्याला म्हणतात मध्यस्थ. साधी गोष्ट आहे अगदी. भांडणामध्ये जो भांडण मिटवण्याचा प्रयत्न करतो तो मध्यस्थ, आणि भांडण मिटवण्यासाठी त्यानं जे जे काही प्रक्रिया वापरली ते सर्व आलं काउन्सिलिंग. किती सोपी गोष्ट आहे. मध्यस्थ आणि समुपदेशन, मेडिएशन आणि काउन्सिलिंग. आपल्याला भांडण नवीन आहे का? नाही. भारतीय संस्कृतीमध्ये अगदी छोट्यात छोटं घरात झालेल्या भांडणापासून तर अगदी मोठ्यात मोठं भांडण म्हणजे कोणतं? महाभारतामध्ये झालेलं युद्ध. खरंच सांगा, एका तटस्थ भूमिकेने आपण महाभारताकडे बघायचं. महाभारत हा अतिशय शोधाचा आणि अभ्यासाचा विषय आहे. त्या विषयापर्यंत आपण पोहोचू शकत नाही, परंतु माझ्या अल्पबुद्धीला आणि तुमच्या तटस्थ बुद्धीला मी एक आव्हान करतो आणि ते आव्हान असं आहे की महाभारताचा आपण एका वेगळ्या अंगाने विचार करू. काय विचार आहे महाभारत? महाभारत म्हणजे एक वाटपाचा दावा आहे. जे कोर्टात अनेक वाटपाचे दावे चालतात त्यातलाच तो एक वाटपाचा दावा आहे. आणि वाटपाच्या दाव्यामध्ये दोन चुलत भावांचं ते भांडण आहे. कशासाठी? हिस्सा मिळवण्यासाठी.
आता इथे भगवान श्रीकृष्णानं मध्यस्थी केलेली आहे. सर्वांना तुम्हाला माहित आहे मध्यस्थी काय केलेली आहे ती. पाच गावं फक्त त्यांना जगण्यापुरती दे. त्यावेळेस दुर्योधनानं हा जो मतप्रवाह, हा जो मध्यस्थानं विचार मांडला, कारण काही द्यायचंच नाही आणि एक विचार होता की मिळवल्याशिवाय राहायचं नाही. या दोन विचारामध्ये हा एक मध्यस्थानं दिलेला पर्याय होता की काय, पाच गावं दे आणि त्या गावांचा जो काही उत्पन्न येईल, शेतसारा येईल, त्यावर हे पाच भाऊ आपलं गुजराण करतील. परंतु हा पर्याय धुडकवला दुर्योधनाने. लक्षात ठेवा, इथे मध्यस्थानं दिलेला पर्याय धुडकवला. मध्यस्थानं दोन मतप्रवाह होते, तो एक मतप्रवाह किंवा एक विचार करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो तिथे धुडकावला. आता तुम्हीही मध्यस्थ करत असताल, आम्हीही मध्यस्थी करतो. प्रत्येक वेळा मध्यस्थानं दिलेला विचार ते दोन भांडणारे मानतीलच असं नाही. पण जेव्हा लक्षात ठेवा, जेव्हा दोन नात्यामध्ये भांडण होतं आणि जेव्हा दोन विचार टोकाला जातात तेव्हा ते नातं तुटतं. दोन समूहामध्ये जेव्हा भांडण होतं तेव्हा समाजामध्ये कलह तयार होतो. जेव्हा दोन देशांमध्ये हा विचार भांडण होतं तेव्हा ते युद्ध होतं. ह्या अवस्था आहे. आणि एक लक्षात ठेवा, हे कुठून सुरुवात झालं तर कोणता तरी एक विचार असतो आणि त्या विचारावर मतभेद तयार होतात आणि त्या मतभेदातून पुढे भांडण, कलह, युद्ध आणि युद्धानंतर विनाश या सगळ्या गोष्टी घडत असतात. जर लक्षात ठेवा, एक विचार ज्या वेळेस दोन मतप्रवाह तयार होतात तर लक्षात ठेवा, त्या मतप्रवाहाला एक मतप्रवाहात आणणं आणि एक विचार एक मतप्रवाह करणं म्हणजेच समाजामध्ये सौख्य स्थापन करणं, शांतता स्थापन करणं आणि भांडण मिटवणं इतकं सोपं काम आहे. प्रत्येक जण मध्यस्थ होऊ शकतो, प्रत्येक जण समुपदेशन करू शकतो. नसल केलं तर आजपासून मी सांगतो तुम्हाला, तुम्ही समाजामध्ये चांगले मध्यस्थ होऊ शकता, चांगले समुपदेशक होऊ शकता. फक्त आपली ती मनाची तयारी असायला हवी. आणि ही मनाची तयारी माझी एकट्याची होऊन काहीही उपयोग नाही. मला सर्वांना तुमची साथ असायला हवी. प्रकट व्हा, तुम्ही मत मांडा. मी उद्यापासून समुपदेशनाची माझी एक एक केस तुम्हाला सांगणार आहे, त्यात मी दिलेले विचार सांगणार आहे आणि त्यातून तुमचे विचार मी घेणार आहे. त्यामुळे आपण मी दिलेल्या माहितीच्या आधारे आणि तुम्ही तुमच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारानं एका प्रेरणेनं आपण भांडण मिटवण्याचा प्रयत्न करू आणि चांगली मध्यस्थ आणि समुपदेशन करण्याचा प्रयत्न करू. आजपर्यंत आपण बऱ्याच गोष्टीवर प्रयत्न केलेले आणि ते प्रयत्न यशस्वी झालेले. हा समुपदेशनाचा आणि भांडणाचा किंवा मध्यस्थाचा आणि समुपदेशनाचा प्रयत्नही आपण असा एकमेकाला देवाणघेवाणीतून करू. असो, आपण पुन्हा भेटत राहू.
परंतु तुम्हा सर्वांना एक माझी पुन्हा विनंती आहे, जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आपली मतं जरूर मांडा. जर आपण आपली मतं मांडली नाही तर लक्षात ठेवा, समाजामध्ये एक विचार जात नाही. शेवटी मतातून विचार जातो आणि विचारातून पुन्हा मत तयार होतं. जर आपल्याला समाजाला विचार द्यायचा असेल आणि विचारातून जर मत तयार करायचं असेल तर तुम्ही मत मांडणं अतिशय महत्वाचं आहे. असो, पुन्हा तुम्हा सर्वांना एक आग्रहाची विनंती आहे माझी का माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, पुन्हा भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.